नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आता सध्या 5:30 वाजले. उठले 4:15ला, पण सगळं झाडून वगैरे सगळं आवरस तर बघा, आंघोळ वगैरे करस तर 5:15 वाजले. तिथून किचन ओटा क्लीन केलं, जी रात्रीची भांडी होती ती सगळी लावली आणि आधी घटाला पाणी परत तेल ओतलं समईमध्ये आणि बघा अगरबत्ती, बाहेर रांगोळी, तुळशीची पूजा वगैरे सगळं करून मग तुमच्याशी बोलते. आणि इकडे ना लागलंच कुकर लावले, आपल्या हरभऱ्याची डाळ आणि भात. आणि परत मला लगेच 6 वाजता सईला उठवायचं असते. लगेच टाईम गेला, बघता बघता 5:30 वाजले, कळालंच नाही. आणि आज खंडेनवमी आहे, खंडेनवमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. म्हटलं आता चला तुमच्याशी आता बोलावंच म्हटलं आता. तर घट पण आपलं खूप छान दिसायला लागलेलं आहे. आणि काल रात्रीपर्यंत सगळ्यांच्या हळदी कुंकूच झाले, झोपायला पण लेट झाला. म्हटलं आता राहू दे, आता सकाळी लवकर परत उठले, कारण आज पाण्याचा पण दिवस आहे आणि परड्या पण भरायला खूप गर्दी होते आणि सईपरीचे पण शाळेचे डबे आवरायचे आहेत आणि हे पण स्वयंपाक करायचा आहे. आणि घट उठवायचं जेव्हा असतं ना आपल्या भावकीमध्ये इतकं चुरस असते ना, तुझं पहिलं का माझं पहिलं असं चालू असतंय. त्यामुळं म्हटलं पटापट आपलं आवरून घ्यावं, जेवढं होईल तेवढं होता होईल तेवढं होईल. तर चला आपलं घट पण दाखवते आजचं सकाळचं. तर मस्त ना सकाळची छान पूजा झाली. काल कडकण्याचा हार घातलेले हे बघा असे हात आणि आपलं घट एकदम मस्त छान. आणि बाहेरचं दाखवते, सडा रांगोळी वगैरे सगळं झालंय माझं. बाहेरचं वातावरण असं आहे. चला तर भजीचं हे पीठ मळून घेते. तर भजीचं पीठ पण मळून घेतलं की बरं पडते. भजीचं पीठ मळून घेतलं का मग लगेच कणिक वगैरे मळलं का थोडंसं मला सगळं ना सोपं होऊन जाईल. चला मी आवरून घेते सगळं. ना कांदा भजीचं पीठ पण मळून घेतलं आणि लागलंच कणिक पण मळून घेतली पुरणपोळीची. आणि आपल्या इथं डाळ जर बघितलं तर मस्त शिजले अगदी. तर डाळ पण काढून घेते कुकरमधून. आणि कधी दिवस उगवला हे सुद्धा कळालं नाही. आपली येळवणी बघू शकता अगदी घट्ट अशी निघाल्या. तर एका बाजूला हे बघा पुरणाला चटका करायला ठेवलंय, पुरणाला चटका. आणि आजच ना शस्त्रपूजा आहे ना, तर शस्त्रपूजेला आहे ना मला विळी आणि सुरी, जसं की आता आपल्या शेतातले जी जी काय लागतात, जसं की बघा खुरपं म्हणा, आपलं खोऱ्या जे काय आहे ते सगळं ह्यांना आता मला धुवायला द्यायचंय. पोरींचं एकदा आवरलं का मग काय वाटत नाही. तर एवढं जरी सकाळ सकाळी जरी काम झालं तर अगदी सोपं काम होऊन जातंय. आणि काल आंबाबाईवरून जे नारळ फोडून आणलं होतं का ते आता नारळाचं वाटण करून मी आमटीला घातले. तर ह्यांची बाहेर तयारी चालू आहे. आज ही नारळ फोडायची का ती कुठलं नाही कुठला शस्त्रपूजनला कुठला आहे ना, तेच आजच्या दिवशी घटामध्ये जो नारळ आहे ना तोच आज नारळ वाढवायचा असतो. तर सईबाई तयार झाली, परला पण उठवलंय, तिचं पण थोडा अभ्यास राहिलाय, अभ्यास करून ती पण थोडंफार काहीतरी आपलं शस्त्रपूजा बघेल असं असतं. तुला काय मिळत नाही सोनू?
हम्म.
सई म्हणाले आई मला बघायला मिळत नाही, पण ठीक आहे म्हटलं आता पेपर पण हे तास पण आहे तर त्यामुळं. आणि इकडं पूर्णाचं केलं का लगेच भजी पापडी करून मग बाकीचे करते. आधी ह्यांना शस्त्र देते, काय करू आणि काय झालं असं झाले मला तरी. आणि मिरची भजी ना इतके छान झालेत, सॉरी मिरची भजी म्हणते, कांदा भजी इतके छान झालेत ना, खूप छान असं झालेत. आणि पुरण पण आपलं हे बघा वाटून झालं, लागलीच भांडी पण घासून घेतले, कपडे वगैरे जे काय आहे ते भिजत घातलं, म्हणजे जास्तीचं असं काही गडबड होणार नाही. तर देवाला आपलं बाजूला ठेवायचं.
आणि त्यात चूल वल्ली आहे.
चूल अजून वल्ली आमची, चूल वल्ली, जळण वल्ल, मग त्यापेक्षा आपलं पावसाने म्हटलं की आता एक महिनाभर अश्विनी मस्त गॅस वापर, तर आडीनडीला नाही तर मग कधी वापरायचं गॅस होय पण.
हा.
मस्त झाले भजी.
चूल अजून वल्ली आहे बघ की अगं.
होय की.
4-5, 2-3 दिवस झाले की पाऊस थांबून.
घ्या तुम्हाला किती पाहिजे तेवढं. तो ना गॅसवरती जर स्वयंपाक असेल तर आईना मी जास्त मदतीला काय घेत नाही, कारण की तो उभा राहायला पण येत नाही आणि काय नाही, आणि पटपट आपलं होऊन जाते. चुलीवर कसं जरा मग बाहेरच्या बाहेर आई आपलं जाळ लावतात, मग मला पण बरं पडतंय. दोन दुरड्या घेतल्या, एक आधी अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवायला लागले मी. हे बघा अशा पद्धतीचे पुरणपोळ्या आणि इतके छान झाले. तर अशा पद्धतीचे मी एक 10-12 तर बनवणार आहे, कारण बघा त्याच्यापेक्षा छोटे परडीला बनवणार. आणि हे जे पुरणपोळी आहेत तर आमच्यात ना ओल्ला जोगवा असतो आज. ओल्ला जोगवा म्हणजे काय, तर आज परडी भरून जेव्हा बायका येतात ना तर त्यावेळेस ना असं ओला जोगवा म्हणजे <laughs> पदर घेऊन येतात, तर असं पुरणपोळी द्यावी लागते. मग ते ओला जोगवा मागितल्याशिवाय अजिबात मग आपल्याला उपवास सोडता येत नाही. मग मी त्यापेक्षा काय करते, मग असे छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवते, म्हणजे आपलं पटकन द्यायला येते. मग बाकीचे काय करतात, आपलं पुरणपोळीतली एक चतकोर वगैरे एखादं घास असं वाटतात, कारण की बघा प्रत्येकाचं तुम्ही आणून आणून किती आणणार आहे, किती घेणार आहे. मग मी त्यापेक्षा काय करते, आणि मला अशा छोट्या पुरणपोळ्या द्यायला बरं वाटतंय. तर इतक्या मस्त कणिक आणि पुरण जर व्यवस्थित झालं तर आपल्या पुरणपोळ्या खूप छान टम्म अशा फुगतात. तर हे बघा आपले पुरणपोळी मस्त टम्म फुगायला लागले. पुरणपोळी फुगली का खरंच बाई ले, होय बरं वाटतंय, नाही तर ते इतकं मूड जातो ना मग पुरणपोळ्या बनवायला, मग अजिबात नको वाटते.
आधीची पण फुगलेली.
चला तर आधी अशा छोट्या छोट्या बनवून मग मोठ्या पुरणपोळ्या मग बनवून घेते. गोंधळ गडबड नाही तर कुठलं सणवार, गोंधळ गडबड झाल्याशिवाय कुठलं सणवार वाटत नाही. जसं की बघा मी शस्त्र सगळी काढून दिले, आईंनी सगळी धुवून दिली, मग यांनी बाहेरून सगळी शस्त्र आणली, सैन्यदरी हतरली, एखादं पीस हतरली आणि माझ्या ट्रायपॉडपासून ते कात्रीपासून, जसं की झाडं कट करायच्या कात्रीपासून जे जे शस्त्र आहेत ना सगळ्यांची आज पूजा केली, कारण की ट्रायपॉडमुळं माझं किती काम होतं हे तुम्हाला माहितीच आहे. ते माझ्यासाठी ना खूप अनमोल वस्तू आहे. आणि आमच्या इकडे ना असे 5 दगड आणतात बाहेरून, स्वच्छ धुवायचं, त्याची पूजा करायची, अष्टगंध गोपीचंद लावून ना, आणि गुलाल पण असतो आणि लवाळा असतो. पण लवाळा मळ्यात आणायचा ना सकाळ सकाळी काही लक्षात नाही आणि सकाळी गेलेच नव्हते. विशेष म्हणजे एरवी आपल्या गार्डनमध्ये भरपूर असं लवाळा असतो, पण लवाळा काय मिळालाच नाही, पण ठीक आहे. तर अशी पूजा करत असतो आम्ही. प्रत्येकाची शस्त्रपूजा थोडीफार वेगळी असते. तर ह्यांनी हे बघा असं छान शस्त्रपूजा करून घेतलेली आहे. जे जे आपण मळ्यामध्ये, घरामध्ये, बागेमध्ये वापरतो, जसं की सईपरीचे पुस्तकं, तर सईचे एक पुस्तक मी घेतले होते सरस्वतीची पूजा म्हणून. आणि आजच आमच्या इकडे शस्त्रपूजा करतात. कोण कोण विजयादशमी दिवशी सुद्धा पूजा करतात. आणि आज नुसती गडबड उठलेली असते, परड्या वडायची गडबड, घट उठवायची गडबड, शस्त्रपूजा करायची गडबड, आणि सगळ्या गोष्टी ह्यांच्या हातात आणून दिलं तरच मग ह्यांनी शस्त्रपूजा करतात. तर अशा पद्धतीने आम्ही शस्त्रपूजा करतो.
तिथं पण
किती गोड वाजतंय ग, गोड गोड वाजतंय. कोण बघू ओळख लागते बाळाला.
ओळख नाही, रोज गेल्यावर गाठ पडते त्यामुळं.
आ? त्याला गाव माहिती असेल.
सगळ्याकडे गेला पाहिजे ते.
विराज घट उठवायला आला. ते कोण आहे? पमू काका म्हण बघू येते का तुला म्हणायला?
का कोण आहे ती?
बोका.
काका.
सगळं पप्पाच आहे म्हणते.
नुसतंच बोका. काका.
कोण आहे रे ती? कोण आहे रे ती? प्राची आहे. तिला घरातली लोक पाहते.
डोकं टेकून पाय पडायचं, डोकं टेकून, डोकं टेकून, हा, डोकं टेकून.
इकडे इकडे घट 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 घट. हा
त्या ठिकाणी उगवलं नाही.
उगवलंय की? नाही तुम्ही ठेवा नैवेद्य खाली ठेवायचं असतंय.
त्याच्या खाली ठेवायचं.
हा.
ए बारक्या थांब.
बारक्या घट उठवायला आलाय.
मी पण
सावकाश सावकाश.
ते आमची ओल्या मातीत घट उगवलं नाही ते.
उगवलंय.
ओली ओली माती.
आमची पण ओलीच होती, पण
नाही, तुमचं तर लय डेंजर उगवलंय, छान उगवलंय तुमचं.
या.
ये बाळा.
हा.
चल पिलो. अरे.
फुले, फुले.
परू जा, हात लाव. अगं हात लावाय चालते जा.
ये नसतं, माझ्या हाताला हात लावा. हा.
उधव, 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 उधव.
गेले, गेले, गेले.
थांबा, कडक न्या.
तू केलं का?
ओ खाऊ आहे काकी जळ. हो का? अरे थांबा की, एक कडक निघून जावा तात्या. अहो तात्या घेऊन जावा. पमू भाऊ का हो किती कष्ट लागले काल. हा खा रे पिल्लू.
चला, झालं, घट उठवायला आला काकीचा. एकदाच ना घट आपलं उठलं तर आमच्यात अशा पद्धतीने तुळशीतलं पण उठवा म्हणा तुळशीतला. आणि माझे ना बरोबर 8:30ला कपडे वगैरे सगळं झालं, आवरलं. ए तुळशीतलं उपटायला लाव. चला, परडीचं सगळं नैवेद्य भरले. तर आमटी, तूप, भात, भजी, पापडी, पीठ घेतले आणि चिल्लर असं घेतले आणि सुपारी आणि पानं सगळं असं आहे. आणि नेमकं पाणी आलतं, प्यायचं पाणी वगैरे भरलं तर वर टाकीत लावले, तर आई बघायला लागली त्याला. तर चला, आणि कडकणी पण टाकले ह्याच्यावरती. आणि कडकणीचं तर मेन मान आहे. परे तू इथं थांबणार आहे का काय करणार आहे? आ ती डबे भर की, डबे भर, डबे भर. आई तर भरले डबे, पिशवीत घाल नुसता.
कायच केलं ना?
चला, झालं माझं. हां, तर सईचा डबा पण असतो परीकडे. आणि शस्त्रपूजन सुद्धा झालंय. तर सकाळी ह्याची आरती, अगरबत्ती सगळं झालंय. इतकं गडबड झाली ना आज. आज माझे ट्रायपॉड सुद्धा मी पूजा करून घेतले ट्रायपॉडचे सुद्धा. तर झाडं कापायच्या कात्रीपासून सगळं. चप्पल राहिले त्याचे का वीराचे, त्याचे पप्पा आल्यावर देऊन टाकू. <laughs> गडबड चप्पल विसरून गेला. चला.
क्रॉक्स.
ह्याला म्हणायचं होय.
हा.
चला, तर हे मीच विणलेलं आहे बरं ताटावरचं. तू बस परू, बस.
आणि तुझा ती वाजता गाडी ती आमची.
मग गाडीच टाइमच होता आता. चला.
हा, तिथं थांबा, माझी बॅग ठेवा तिथं. बॅग पण तिथंच ठेवा.
लवकर आलाय. बसलाय खडोबा.
बसला की.
खरंच दिसतंय बाय.
खरंच आहे की ते अंबाबाईचं बाळ.
होय ना? आई अंबाबाई तुळजा भवानी.
आपण जसं आहे तसं ती आहे.
लवकर आला आज मग.
होय, आज लवकर आले काका. अहो, मंदिर परत बंद होतंय.
आव. कोण दिलं?
मग लावते नेमकं आहे दार.
मला
खा की मग आम्ही तसं खातो. आता आणलं तसं पापडाची पोळी खावा.
साडी छान घातली ग. साडी
हा, साडी ना, 2-3 साड्या असतेल्या.
छान घातली. घट उठवले वाटतं.
लवकर आवरलंय.
हा, जा. मग आणा की मग.
बरोबर पण बसलं.
<laughs>
इच्छा पूर्ण
लय छान घातली आहे साडी आज.
नाही ना?
खरंच चांगली असती, पण आज लय छान घातली.
आले तेवढं मोठं घेऊन तिकडं जाऊ कपाळाला.
ऐकीत बसलाय बाबा.
पीठ मीठ दक्षिणा ते तेलाला तेल घालावं कुंकू.
तो तिथं दरवर्षी नसते हो.
गावात कोणा कशी नाही.
नाही, कडे असते, इथंच एक परडे असते.
हो.
हा, पहिल्यांदाच तुम्ही बसलाय का नाही हो?
इथे पोत नाही ते. नाही असते की ते.
पोत कुठे असते? दरवाजा लावलेला असते कुलूप, आम्ही येईल तेव्हा.
हा, तुम्ही जर आज लवकर आला.
मग तेल आणायला आम्ही माघारी घेऊन जातोय.
होय, मग होतच आहे तिथं देवाला.
मग तो देवाला आणतोय सोडा. काल पण आंबाबाईला जाऊन वतून आल्या.
आम्ही बी काल तिथं होतो, पण आज आता इथं आला.
हा हा,
आज बसते आता इथल्या इथं. माझ्या पुढे 50 किलोमीटर आहे, मी काही इथं नेतली नाही.
तू कुठली आहे?
50 किलोमीटर आहे येरमाळ्याच्या पुढे. ही आमची बहीण आहे, बहिणीच्या बांधकामला हा पाया पडून जावं म्हणाल ती.
रंजात त्या माहिती आहे की? हा.
अर्धा
सकाळ सकाळी नैवेद्य झालाय काय? माझ्यापेक्षा सगळ्या म्हाताऱ्या सासवा सगळ्यात पहिला नंबर लावलाय.
म्हणजे तुझं काय फोटो दिसत नाही, दीदीचा फोटो दिसतोय, भागावता दिसतोय.
आ?
मी म्हणलं अगं, मी म्हणलं मी पाठीमागं झोपून बसते म्हणलं ग.
तुम्ही लांब असताय आत्या, लांब असताय. आवरलं तुमचं मी लवकर?
होय, लवकर जावं बाई.
लवकर आवरलं की जरा बरं पडते हो मनाला बी.
होय,
हा, मी तर धपाट रात्रीच करून ठेवते.
आमची मुली बघते ते सगळं तुझं व्हिडिओ ग.
बघताय ना? ये ना बाबाला जातो. आणि लागलीच ना आपलं ग्रामदैवत सिद्धनाथ, सिद्धनाथाच्या मंदिरात सुद्धा ना तर तिथे नैवेद्य द्यायला आले. आणि सकाळ सकाळी आल्यामुळं जास्तीची काही गर्दी नव्हती आणि पुजारी काकांशीही छान गप्पा मारता आल्या. जे काय आपले अडीअडचणी असेल ना, कधी कधी माणूस ना देवळाच्या समोर जर बसलं, देवाच्या समोर थोडेफार मनात तर मांडतोच, तसं मांडायला ना पाहिजे, पण काय माहिती देवाला बैठली की तसं होतं. आणि इतकं फ्रेश वाटत होतं ना मंदिरामध्ये. आणि मंदिरातलं घट जर बघितलं, खूप छान घट उगवला होता. आणि ह्याच मंदिरातलं काल शॉर्टला बरेच कमेंट होत्या की ताई 12च्या नंतर घट उठवायला पाहिजे होतं, पण आमच्या गावामध्ये आमचे ग्रामदैवत मेन सिद्धनाथाचं मंदिर आहे ना, सिद्धनाथाच्या देवळातलं जेव्हा घट उठवला जातो ना त्याच वेळेस आम्ही घट उठवतो. तर बरोबर 8 सव्वा आठच्या दरम्यान देवाचे घट उठतात. आणि दिवाळीच्या वेळेस पण जेव्हा तुळशी पूजन असतं ना, तुळशी विवाह असतो का नाही, जेव्हा तुळशीचे लग्न लागतात ना देवाचे, ते ह्या मंदिरामध्ये ना तुळशी माता पण आहे, तर तिथला विवाह लागला की मग घरगुती विवाह आमच्या इथं ना लावले जातात. तर अशी परंपरा आहे, जिथे जाईल तिथं वेगवेगळी परंपरा असते, त्यामुळं कोण <laughs> रागाला अजिबात येऊ नका. तेथून परत आपल्या घराच्या समोर थेट ना सोनार सिद्धाचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं केलं, मग सोनार सिद्धाच्या पादुक्याला मग आली मी तिथं सुद्धा ना आपलं नैवेद्य वगैरे ठेवून. तर आधीच कोणीतरी एकच नैवेद्य आलं होतं, मग दुसरं होतं, तर तिथलंही छान दर्शन करून घेतलं. आणि इतकं छान मनाला वाटत होतं ना सकाळ सकाळी, खूप मस्त आणि प्रसन्न वाटत होतं. तर सोनारीचं सोनार सिद्ध जे आहे त्यांचेच पादुका इथं ना प्रकट पावलेलं हे मंदिर आहे, त्यामुळे इथं ना खूप अशी गर्दी होते.
10:15 वाजता ना आपली परडी गाव नैवेद्य सगळंच झालं आणि
काम तर माझं सगळं सकाळीच आवरलंय. काय ग म्हणू काय इतकं फ्रेश पण वाटायलंय. आणि जोगावल्ला मागायचा असतो, पण इथल्या बायकांचं कोणा स्वयंपाक झालाय कोणा नाही, कोण परडी भरलं नाही भरले, त्यापेक्षा 11 11:30 वाजताच मग एक दोन घरं <laughs> वल्ले जोगा मागूनच मगच तिथून मग 12-1 वाजता उपवास सोडणार आहे. आणि घट उपडल्यानंतरच एक वेगळंच घरात फिलिंग येते बघा. म्हणजे दररोजच्यासारखं इतकं वाटे ना मला. आणि पोरी पण गेल्या शाळेला, एकदम घर मोकळं मोकळं असं वाटायला लागलंय. तर चला आता काय काम नाही, निवांत चटई हातरून ना मी आता पडणार आहे, कारण की सकाळपासून खूप दगदग झाली. आता काहीच असं काय काम राहिलं नाही. जेव्हा बायका येतील त्याच वेळेस जोगवा वगैरे द्यायचा आणि आपण पण मागायचा. सईचं पूर्ण झालं पेंटिंग हे, तर खूप छान असं ना हे चित्र पूर्ण झालेलं आहे एकदम मस्त. तर अगदी सावकाश असं ते चित्र काढलेले. तर कसं वाटतं हे पेंटिंग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. हा, तर सईचं झालं एकदाच. हा
हा.
आज पूर्ण केले, तिला बोललेले मी विजयादशमीपर्यंत.
त्यात नाही, थोडं थोडं चुका आहेत, पुढच्या वेळी छान येतील.
हा पुढच्या वेळेस नीट करायचं, पण एकदम बेस्ट माझ्या मते तर एक नंबर आले बघ.
हा, तेच की.
हा
अशी पेंटिंग I think माझी पहिलीच असेल, स्केचच आहेत ना.
आहे ना, तर कलर रंग भरणं पण एकदम बेस्ट आले.
हा.
तर कसं वाटलं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का?
त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच नका. बाय.
<laughs> एकदम भारी मूर्ती दिसायली बा आपलं चित्र.